जय महाराष्ट्र मंडळी, नुकताच महाराष्ट्रामध्ये लोकसभेचा चौथा निवडणुकीचा टप्पा पार पडला आहे. यामध्ये बहुचर्चित असणारा shirur loksabha मतदारसंघामध्ये निवडणूक झाली. तसं पाहिलं तर मंडळी, शिरूर मतदारसंघ हा 2000 मध्ये नव्याने तयार करण्यात आलेला आहे. त्यावेळी 2009 आणि 2014 या दोन्ही वर्षी Shivajirao Adhalrao patil हे या मतदारसंघातून निवडून आलेले होते. 2019 मध्ये जेव्हा अमोल कोल्हे आणि Shivajirao Adhalrao patil यांच्यात लढत झाली तेव्हा मात्र बाजी अमोल कोल्हे यांनी मारलेली आहे. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar. चॅनलला जर अजून आपण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहूया यावेळेस नक्की शिरूर मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार. shirur loksabha मतदारसंघातून महाविकास आघाडीकडून निवडणूक रिंगणात असलेले विद्यमान खासदार अभिनेते डॉक्टर अमोल कोल्हे उमेदवारीसाठी अजित पवारांशी जुळून घेत राष्ट्रवादीत प्रवेश केलेले महायुतीचे उमेदवार Shivajirao Adhalrao patil या दोघांमध्ये चुरशीची लढत होत आहे. ग्रामीण भागातील शरद पवारांबाबत सहानुभूती आणि महायुतीसोबत आमदारांची असलेली शक्ती कोल्हेंना पाडणारच हा शब्द खरा करण्यासाठी अजित पवारांची प्रतिष्ठा पणाला लागलेली होती. आता पुन्हा एकदा Shivajirao Adhalrao patil आणि अमोल कोल्हे यांच्यात चांगलीच लढत झालेली आहे आणि पुन्हा एकदा Shivajirao Adhalrao patil हे निवडून येणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. परंतु मागच्या दोन्ही वेळेस Shivajirao Adhalrao patil हे शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवत होते. यावेळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याकडून लढवलेली आहे, तर अमोल कोल्हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट यांच्याकडून निवडणूक लढवलेली आहे. अमोल कोल्हे हे अभिनयामुळे सर्वांना परिचित आहेत, तर Shivajirao Adhalrao patil यांचा शिरूरमध्ये जनसंपर्क चांगला आहे. या मतदारसंघातील ग्रामीणमधील खेड आळंदी, जुन्नर, आंबेगाव, शिरूर हवेलीत शरद पवार यांच्याविषयी सहानुभूतीचे वातावरण होते. सरकारवर शेतकरी नाराज असून त्याचा फायदा कोल्हे यांना होईल असा अंदाज आहे. मात्र सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, आमदार दिलीप मोहिते, अतुल बेनके यांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांची साथ आढळराव यांना मिळालेली आहे. तर संपूर्ण 6 विधानसभेच्या मतदारसंघापैकी फक्त एकच मतदारसंघ म्हणजे अशोक पवार यांचा मतदारसंघ शरद पवार यांच्या बाजूने होता. बाकी 5 मतदारसंघ हे अजितदादा यांना थेट साथ देणारे होते. त्यामुळे इथे निवडणूक अमोल कोल्हे यांना वाटते तेवढी सोपी जाणारी नव्हती. तर बारामतीची निवडणूक झाल्यानंतर अजित पवार यांनी सभेचा सपाटाच लावला होता. अमोल कोल्हे यांना चांगलेच घायाळ केले होते. तर कोल्हे हे प्रचार भावनिकतेवर करत होते, तसेच मोदींवर टीका करतानाही आपण कोल्हे यांना पाहिलेलं आहे. परंतु त्यांना शरद पवार यांच्या सहानुभूतीवर मते मिळतील असे कोल्हे यांना वाटत होते. परंतु ही निवडणूक अटीतटीची होणार असे दिसत होते आणि Shivajirao Adhalrao patil यांचे पारडे जड राहणार असे चिन्ह दिसत आहे. तुम्हाला काय वाटते, यावेळेस कोण बाजी मारणार, अमोल कोल्हे की Shivajirao Adhalrao patil, हे आम्हाला कमेंट करून सांगा. तर मंडळी, अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.